नमस्कार मित्रांनो, तर आज आहेत आमच्या वाडीत तुळशीचे लग्न, तुमच्याकडे पण असतील. तर आज तुळशीचे लग्नानिमित्तानं दादा तुळशीला कलर काढतोय. बघा इकडे तुळस आधी मस्तपैकी स्वच्छ पाण्याने धुवून घेतले, नंतर पॉलिश पेपरने पॉलिश करून घेतली, म्हणजे घासून घेतली. नंतर दादा बघा ऑइल पेंट मारतोय तुळशीला, बघू शकता इकडे. त्यानंतर तुळशीचा तुम्हाला व्ह्यू दाखवतो, तुळस कशा प्रकारे कलर करून झाला आहे बघा. इकडे वरती रेड कलर, येलो पेंट आणि गोल्डन कलर असा मारला आहे बघा. पेंटर राखी सुर्वे म्हणजे दादा आहे आमचा. बघा आज तुळशीचं लग्न आहे, तर आम्ही आज तुळशीला अशा प्रकारे सजवले. कशी तुळस वाटली जरा कमेंट करून नक्की सांगा. आणि ही तुळस मी स्वतः म्हणजे ही टप्प्यावर बनवली आहे, कॉन्क्रीटच्या टप्प्यांनी बनवलेली आहे. कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि तुळशीच्या लग्नाला सर्वांनी नक्की या. चला व्हिडिओ स्टार्ट करूया पुढे. इकडे बघू शकता आमच्या इथे तुळस वगैरे सजवलेली आहे बघा. आणि इकडे रांगोळी वगैरे काढलेली आहे बायकोने आणि भावाने, बघू शकता इकडे तुळशी विवाह बघा. बघा रांगोळी आहे बघा, ही तुळस आहे इकडे, बघू शकता इकडे है ना. नमस्कार, नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत. तर आज आहे तुळशी विवाह. तर बाकीचे लोक गेलेत वरती आणि मी आणि तिमीर चाललो आहे. तर सगळ्यांनी तुळशीच्या लग्नाला नक्की या. चला व्हिडिओ स्टार्ट करू.
देव ताराबलं चंद्रबलं देव
चला, तुळशीची लग्न झालेली आहेत. भेटूया उद्या, वाघबारस आहे, तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.
इकडे जेवण व्हायच्या अगोदर मालकाला म्हणजे जागेवाल्याला नारळ देतो आम्ही. बघू शकता इकडे इकडे जेवणासाठी चुली मांडलेल्या आहेत. बघू शकता इकडे टोप ठेवायला दोन चुली केलेल्या.
चला, वाघबारशीसाठी लागणारी लाकडं आम्ही आणायला चाललोय. तिमिरा इकडं, सत्याबाई आहेत आणि दीप आहेत. हे बघा इकडं लाकडं बघा, खूप जुनी लाकडं आहेत. हे बघा इकडं, इकडं कामगार कामाला आहेत बघा. हे बघा इकडे आमच्या वाडीतले अमेय देसाई पण आहेत, कामाला आहेत. बघू शकता तिकडे गाडी भरतायत. हे बघा इकडे लाकडं, इकडे ऑफिस आहे आणि हा इकडे भुसा बिसा आहे, बघू शकता. हे बघा इकडं तर ही मशीन बघा, ट्रेन आहे ट्रेन. हे बघा बघा इथली लाकडं बघा, इथली लाकडं आम्ही थोडी चुलीला घेऊन जातोय. इकडे तिमीर काढतोय थोडीशी लाकडं. बघा इकडे दीप आहे, जड आहे का दीप? इकडे दीप आहे बघा. चले बाबा घेऊन ये, जड झाले. बघा मित्रांनो, इकडे आपल्या जेवणाला सुरुवात झाली. बघा इकडे थोडीशी आम्ही लाकडं आणलेली आहेत आणि इकडे चुली पण पेटलेल्या आहेत. इकडे निम्यात्या वगैरे आणि बाबूदादा आणि चूल पेटवायला सुरुवात केली, दूर दूर करून टाकलं आहे इकडे. तर अशा प्रकारे आमच्या वाडीत धूमधडाक्यात वाघबारस साजरी केली जाते. बघू शकता इकडे जेवणाला लागणारं साहित्य एकत्र झालेलं आहे आणि जेवणाला पण जोरात तयार झाले. बघू शकता व्हिडिओमध्ये बाकीतील वाडीतील लोक थोडे बसलेले आहेत आणि इकडे जेवण बनवणार आहे, आपल्या तयारीत जेवण बनवण्यात मग्न आहेत. बघू शकता इकडे भाजीला पण उकळा आलेला आहे आणि आता भात बनवायची तयारी चालू आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडले तर मित्रांनो लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तसेच आपल्या वाडीतील दीपक पवार, राकेश सुर्वे, सूर्यकांत सुर्वे हे आपल्या वाघबारसाठी लागणारे जेवणाचे कुक आहेत सध्या, बघू शकता. इकडे भाजी, फ्लावरची भाजी आहे आज आणि एका साईडला डाळ ठेवलेली आहे, बघू शकता. भात तर थोड्या वेळानं मला वाटतं भात थोड्या वेळानं होऊन जाईल, बघू शकता. भाजीत डालणारे फ्लावर, कोबी, सॉरी कोबी नाही आहे, फ्लावर आहे आणि गाजर आहे, भाजून टाकून झालेलं आहे. आणि इकडे आपली मनी माऊ बघा झाडावर चढते. बघा ही मांजर बघा किती झाडावर चढली उंच आणि वरून डायरेक्ट उडी मारेल थोड्या वेळानं. तर मित्रांनो, आपण येऊया मेन मुद्द्याकडे. तर वाघबारसाठी लागणारं भाळू आणि वाघ हे आमच्याकडे गव्हाच्या पिठाचे केले जातात. तर त्या गव्हाच्या पिठांना आकार देणार आहे सूर्यकांत सुर्वे, बघू शकता. तर त्यांना पहिलं त्यांनी भाळू बनवला आहे त्या गव्हाच्या पिठाचा. आमच्याकडे अशी पद्धत आहे की गव्हाच्या पिठाचे वाघ आणि भाळू तयार केले जातात. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. हा भाळू की तयार केला आहे आणि ते आता वाघ पण तयार करतील. हा बघा भाळू कसा केला आहे. डोळे लावले त्यांनी, खड्याचे डोळे लावलेत आणि मस्तपैकी शेपटीला पण आकार देतात. आणि थोड्या वेळानं भालू पण, आता भालू तर तयार झाला, आता ते वाघ तयार करतील. बघा अशी कसं जीभ वगैरे, जिभेला वगैरे आकार देऊन त्यांनी मस्तपैकी वाघाचं एक आकर्षक आकृती तयार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि तुमच्याकडे पण अशा प्रकारे जर वाघबारशी साजरी करत असतील तर कोणत्या पिठा कशाचे असे वाघ आणि भालू तयार करतात ते कमेंट करून नक्की सांगा. जेवण आपलं रेडी झालेलं आहे, बघू शकता. भाजीत आता बटाटे आणि टाकायला सुरुवात झाली. तर मंडळी, अशा प्रकारे आमच्याकडं वाडीतली मंडळी एकत्र येऊन वाघबारस साजरी करतात. काय काय लोक गुरावाले असतील ते पण फक्त गुरावालेच वाघबारस साजरे करतात. आमच्या वाडीत फक्त एकत्र येऊन वाडीत वाघबारस साजरी केली जाते. तर आता कांद्याची फोडणी देत आहे दीपक पवार आणि थोड्याच वेळात डाळीला पण आता उकडा येईल. आणि बघू शकता आपली भाजी रेडी झाली. आणि थोड्याच वेळेत आता लहान मुलं नैवेद्य वगैरे आणि वाघ भालू घेऊन आपल्या सीमेवर जातील. बघू शकता इकडे वाघाची आकृती एक तयार केली सूर्यकांत सुर्वे यांनी. मस्त अशी पिठाची एकदम हुबेहूब दिसणारी अशी एक प्रतिमा तयार केलेली आहे. तर आणि आता थोड्या वेळात आपल्याला हे दोन वाघ भाळू घेऊन सीमेवर घेऊन जायला लागेल. चला, आपलं जेवण पण आता थोड्या वेळात रेडी होऊन जाईल. तोपर्यंत आता भात तर एका साईडला म्हणजे भात शिजला आहे, भात एका परातीत काढून झालेला आहे, बघू शकता व्हिडिओमध्ये. आणि आपलं जेवण पण रेडी झालेलं आहे, बघू शकता व्हिडिओमध्ये. आता वाघ भालू एकत्र घेऊन नैवेद्य घेऊन सीमेवर जाणार आहोत. व्हिडिओ कंटिन्यू करा. व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. चला चला पोरांना, मुलांना पटापट चला. अशा प्रकारे 3 जणांनी एक वाघ आणि एक भालू आणि एकाने नैवेद्य घेतला आहे. आणि आता ज्यांच्या घरात गुरं आहेत त्यांच्या घरी आम्ही वाड्याच्या वाटली फिरवणार आहेत ते सर्व. चला स्टार्ट करूया. चला रे.
आमच्याकडचे वाघ बारशी बघा, पोरांचा खिचाड असतो. याच्याकडे काय काय तुझ्याकडं?
माझ्याकडे वाघ आहे.
वाघ आहे. तुझ्याकडे काय आहे? भालू आहे. भालू. याच्याकडे नैवेद्य आहे. बघा आता आम्ही सगळ्या ज्यांच्याकडे गुरं आहेत ना, त्यांच्या ज्या वाड्यात गुरं आहेत ना, त्यांच्या गुरांच्या वाटलं घेऊन सीमेवर जाणार आहे आम्ही. व्हिडिओ कंटिन्यू करा, शेवटपर्यंत बघा. चला. हे बघा इकडं असे वाऱ्या वाघबारशीला असं भालू वगैरे सीमेवर ठेवायच्या अगोदर वाड्याचे वाटलं फिरते, सगळं फिरणार आहे पोरं. ज्यांच्या ज्यांच्या घरी गुरं असतात ना त्यांच्या वाड्याच्या वाटलं असं फिरतात, नंतर ते सगळं सीमेवर नेऊन ठेवतो. व्हिडिओ कंटिन्यू करा. व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. हे बस येते, बस हे बस येते, आरामात धाव नका. मित्रांनो, असं आमच्याकडं दरवर्षी प्रथा असते वाघबारशी. ज्या तुळशीचे लग्न झालं की अशी वाघबारशी करायची अशी पद्धत असते, सर्वांकडेच असते. व्हिडिओ कंटिन्यू करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा पोरं पोहोचलेले आहेत सीमेवर. तिकडे सीमा आहे आमची. आता सीमेवर सर्व नैवेद्य, वाघ भालू सर्व ठेवणार आहे. आणि इकडं हा इकडे एक वरती गाव आहे ना, आणि इकडे बघा सीमेवर पोहोचलो आपण. हे थांबा रे, त्यांना माहिती आहे. आता सीमेवर सगळं वाघ, नैवेद्य, भालू ठेवणार आहे.
ही सीमा आहे, होय होय, हा ही सीमा आहे. जा जा ठेव, होय वाघ जा, भालू जा, नैवेद्य जा, पाया पडा. पुढं तोंड कर है ना. वाघ जा, भालू जा आणि नैवेद्य पाया पडा. चला जा जा जा.
चला, अशा प्रकारे आपलं मेन जे काम होतं ते झालं आहे. त्यानंतर आपल्या वाडीतील मंडळी जेवायला बसलेले आहेत. बघू शकता संपूर्ण व्हिडिओमध्ये सगळ्या वाडीतील मंडळी एक ठिकाणी पंगतीमध्ये बसलेले आहेत. बघू शकता लहान मुलं पण आहेत आणि बाकीचे दुसऱ्या पंक्तीला पूर्ण बसतील मुलं.
हे तुला पनीर दे एखादं पीस नको बरं द्या अंकुश भाजी
अरे बस रावल्या, इकडे बघ. बस झालं.